भाजपाची भूमिका स्वार्थाची आहे, यांना नोबेल पुरस्कार मिळाला पाहिजे. भाजपाला महाराष्ट्र उमेदवार मिळायचा आहे. बाळासाहेब ठाकरे होते म्हणून राज्यामध्ये भाजपा दिसते, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. कोल्हापुरात शरद पवार आणि ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. मिरजकर टिकटी येथे जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलंय. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या विरोधात लक्षवेधी फलक घेऊन आंदोलन करण्यात आलंय. ज्ञानेश महाराव वादग्रस्त वक्तव्याबाबत हडपसरमध्ये शरद पवारांविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलंय. तथाकथित लेखक ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावणारे केलेल्या विधानाचे बोलवते धनी शरद पवार असल्याचं सांगत या विरोधात शिवसेना शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे यांनी हडपसरमध्ये श्रीराम चौकामध्ये निषेध आंदोलन केलं. हिंदू देवदेवतांबद्दल अपमान सुरू असताना त्या व्यासपीठावर अवमान करणाऱ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या शरद पवार यांच्या निषेधार्थ भाजपाकडून निषेध आंदोलन करण्यात आलंय. आमदार सुधीर दादा गाडगीळ यांच्या उपस्थितीमध्ये भाजपाकडून हे निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी हिंदू देवदेवतांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारे ज्ञानेश महाराव यांचा देखील निषेध करण्यात आला. विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी कृषी मंत्री शरद पवार उपस्थित होते आणि त्यांनीही हिंदू देवतांचं सुरू असणारं विडंबन पाहून विरोध करण्याऐवजी त्याला दाद दिल्याने शरद पवार यांचा यावेळी निषेध करण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राज्यातील सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासनं दिली जात आहेत. अशातच आता शिवसेना आमदार यामिनी जाधव यांनी मुस्लिम महिलांना बुरखा वाटप केल्याने विरोधकांकडून त्यावर टीका केली जाते. शिवसेना नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्याच्या वाघोलीमधील काही सार्वजनिक गणपती मंडळांना भेटी दिल्या. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला यांच्याशी घरी जाऊन संवाद साधला. यावेळी लाडकी बहीण योजनेवरती भाष्य करताना नीलम गोऱ्हे म्हणाल्या, 2004च्या निवडणुकीमध्ये वीज बिलामध्ये माफी अशी घोषणा तत्कालीन काँग्रेसच्या नेत्यांनी केली होती. निवडणुकीनंतर त्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक झाली होती, परंतु आपल्याला असं सांगायचं आहे आमचा छपाईचा कारखाना एकदम अचूक आणि निर्दोष आहे, त्यामुळे अशी कोणतीही प्रिंटिंग मिस्टेक न होता ही योजना कायम चालू राहणार, अशी मिस्किल टिप्पणी लाडकी बहीण योजनेवर नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. शरद पवार यांना केंद्र सरकारकडून देण्यात येणाऱ्या सुरक्षेच्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. सुरक्षा घेण्याआधी शरद पवार यांनी मोदी सरकारपुढे काही अटी ठेवल्या असल्याची माहिती आहे. कार्यालयामध्ये आणि निवासस्थानाच्या आत केंद्राच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना प्रवेश नसणार ही अटही पवारांनी ठेवली आहे.
राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी गुरुवारी राशममध्ये प्रवेश केला. भाग्यश्री या गडचिरोली जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राहिल्यात. शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबतची सुनावणी पुन्हा लांबणीवर पडली आहे. सुप्रीम कोर्टात 21 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. 17 सप्टेंबरला होणारी सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाच्या याचिकेवरती 21 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. शिवबाटाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी पोलिसांनी अडवल्याने त्यांनी पोलिसांसोबत वाद घातला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि खासदार संजय राऊत यांची नांदेडला दौरा होता. त्यांच्या स्वागतासाठी शिवबाटाचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते विमानतळावर पोहोचले होते. मात्र पोलिसांनी विमानतळाच्या आत गाड्या नेण्यास मज्जाव केला. खासदार आष्टीकर यांची गाडी देखील विमानतळाबाहेर पोलिसांनी रोखली. त्यावरून आष्टीकर यांनी विमानतळावर चांगलाच गोंधळ घातला. मनोज जरांगे हे राहुल गांधी यांना आरक्षणाबद्दल प्रश्न विचारणार का, असा सवाल भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रसाद लाड यांनी केलेला आहे. राहुल गांधी हे देखील फडणवीसांचा माणूस आहेत असं जरांगे म्हणतील का, असा प्रश्नही लाड यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीमध्ये बुधवारी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणेश पूजा सोहळ्यानिमित्त हजेरी लावली. यावेळी नरेंद्र मोदींनी श्री गणेशाची आरती देखील केली. सरन्यायाधीश आणि पंतप्रधान हे संविधानाला आणि प्रोटोकॉलला धरून आहेत का, याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू आहे. आमच्यासारख्यांच्या मनात प्रश्न आला, पंतप्रधानांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश मग ते कोणीही असो, महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई लढतोय त्यात आम्हाला न्याय का मिळत नाही, तारखांवर तारखा का पडतायत, याबाबत आमच्या मनात शंका आहे, असं संजय राऊतांनी म्हटलंय. अजित पवारांना निनावी पत्र लिहिणारा सापडलाय. रोहित पवार अजित पवारांना निनावी पत्र लिहितायत. निनावी पत्र लिहिण्याचा काहीही उपयोग नाही, रोहित पवार यांना राष्ट्रवादीने सुनावलंय. लोकसभा झाली, विधानसभा नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. विधानसभा सर्व राजकीय पक्षांनी मैत्रीपूर्ण लढवावी असं वक्तव्य आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी केलंय. विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असून राजकीय घडामोडींना वेग आलाय. विधानसभेच्या तयारीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अशातच बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी दाखल झाले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, दादा भुसे, उदय सामंत यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची चर्चा झाली.
शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामना या वृत्तपत्रातून अग्रलेखातून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत तोपर्यंत राज्यामध्ये सुख शांती येणार नाही, लोक रस्त्यावर चिरडून मारले जातील आणि फडणवीस गुन्हेगारांना वाचवत राहतील असं संजय राऊत म्हणाले. मिंधे फडणवीस सरकारने लाडक्या पोरांच्या नावाने चिरडा आणि पळा योजना सुरू करून हिट अँड रन मधील सर्व गुन्हेगारांना माफी द्यायला हवी, कशी आहे ही योजना असा प्रश्नही संजय राऊतांनी उपस्थित केला. 2 दिवस गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडला. या मुसळधार पावसामुळे दोन्ही जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. या मुसळधार झालेल्या पावसामुळे जनता त्रासली होती. अनेकांची शेती, गावं, घरं पाण्याखाली गेली. अशातच अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रूसुद्धा निघाले. अशावेळी आधाराची गरज देण्याऐवजी गोंदिया भंडारा जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे पूरग्रस्त भागाचा दौरा करण्याच्या नादात रील बनवून सिंघम स्टाईलने गाडीच्या बोनेटवरून पावसाचे फवारे उडत असून फिल्मी स्टाईल करत स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून विदर्भ जिंकण्यासाठी भाजपाने कंबर कसली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अकोला, वाशिम, बुलढाणा जिल्हा दौऱ्यावरती जाणार असून विधानसभा मतदारसंघाचा दौरा करून कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. 3 दिवसांचा दौरा करून चंद्रशेखर बावनकुळे विधानसभा निवडणुकीचा आढावा घेणार आहेत. या दौऱ्यामध्ये ते मतदार आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत.